तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुप्रिया सुळे हॅटट्रिक साधण्यासाठी उभ्या असून कुठल्याही परिस्थितीत हा गड जिंकायचा या इराद्यानं भाजपानं कांचन कुल यांना मैदानात उतरवलंय. पाहूया या दोन्ही उमेदवारांचे दावे प्रतिदावे.
दोनशे वीस कोटींच्या वरती कामे मंजूर झालेली आहेत. बरीच रस्त्याची कामे असतील, विविध प्रकारचे कॉन्क्रिटीकरण बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे आणि अजून कामे मंजूर होणार आहेत महायुतीच्या काळात. या मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. ज्या मागील खासदारांची प्रलंबित कामे बाकी आहेत ती आम्ही निश्चितच करून सहाही तालुक्यांचा विकास समानप्रमाणे करण्याचा आमचा ध्येय आहे. बारामती तालुक्यात खूप दुष्काळी भाग आहे, जवळजवळ बावीस गावे ही दुष्काळी पट्ट्यात आहेत आणि त्यावरती आम्ही निश्चितच काहीतरी मार्ग काढू.
आमचं इलेक्शन हे फक्त विकासासाठीच असतं. आम्ही केलेली कामं आणि ह्या सरकारने केलेल्या सगळ्या चुका आणि गरीब कष्ट करणाऱ्यांवरचे अन्याय आणि जी फसवणूक केली आहे ह्याच्या विरोधात आमचं इलेक्शन आहे. शेतकरी आणि बेरोजगारी असे दोन मोठी आव्हानं जी देशासमोर आहेत त्याच्यात आम्ही चांगलं काम सत्तेत असतानाही करून दाखवलंय आणि तेच काम आम्ही पुढे करत राहू.